फुल दिसतंय का? हे सुंदर पिवळं आणि लाल असं फुल. हे बघा हे. हे असं हे पावसाळ्यात उगवतं, म्हणजे फुलतं सह्याद्रीमध्ये साधारणतः हेमंत ऋतू म्हणजे वर्षा ऋतू संपल्यानंतर आणि हेमंत ऋतूच्या आगमनापर्यंत. म्हणजे गौरी, आता गौरी तर गौरीच्या आगमनाच्या सा सुमारास याला हे फुलं येतात. हे हात दिसतात असे, त्याला गौरीचे हात असं पण म्हणतात. तर या फुलाचं नाव आहे गुलबक्षी. गुलबक्षीचं नाव आहे. सुंदर दिसतं बघा फुल याचं. याचं दुसरं एक नाव आहे, हिला म्हणतात कळलावी, है ना. ही जी गुलबक्षी आहे तिला स्थानिक लोक कळलावी म्हणतात आणि याचं फूल घरामध्ये नेऊ नये असं म्हणतात, कारण हे फूल जर घरामध्ये नेलं तर घरामध्ये भांडणं होतात. तर असं एक गुलबक्षीचं फुल आहे.